shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेपासून पूर्वजांना समर्पित असणारा पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांची पूजा करून श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी विधी केले जातात. असे मानले जाते की यामुळे पितर प्रसन्न होतात. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये आपले पितर जे आहे तर ते पृथ्वीवरती येतात, म्हणून त्यांना तर्पण अर्पण केले पाहिजे. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत असणार आहे. या दिवसांमध्ये पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान करावे. याने आपले पितृ जे आहे तर ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. जर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाही. पण जर पूर्वजांना राग आला तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरात आपल्याला चुकूनही या वस्तूंची खरेदी करून आणायची नाहीत. जर आपण या वस्तूंची खरेदी केली तर आपले पितृ हे आपल्यावरती नाराज होतील, पितृ आशीर्वाद पितृदोषामध्ये बदलतील आणि यामुळे घरामध्ये गरिबी, दरिद्री ही येऊ लागेल. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला या पितृपक्षामध्ये खरेदी करायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, आपले पित्र हे आपल्यावरती प्रसन्न असणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. ज्या घरामध्ये पितृ प्रसन्न असतात त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाही. त्या कुटुंबाची नेहमी प्रगती होत राहते. आणि ज्या घराला पितृदोष लागलेला असतो, ज्या घरामध्ये पितृदोष असतो तर अशा घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. घरामध्ये सर्व काही होत्याचे नव्हते होते. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये सर्व काही असतं परंतु सुख, शांती, समृद्धी नसते. जसे की घरामध्ये भरपूर पैसा असतो परंतु घरातल्या मुलांची प्रगती होत नाही. जी काही मुलं असतात तर ती मंद असतात, अपंग असतात किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, कलह होत असतो. कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अंतर येतं आणि यामुळे कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटायला सुरुवात होते. असं म्हटलं जातं की एक वेळा आपली चूक जी आहे तर ती देव हा माफ करू शकतो, देव आपल्याला माफ करतील, परंतु आपले पितृ हे आपल्याला कधीच माफ करत नाही. जर त्यांचा कोप आपल्यावरती झाला किंवा ते आपल्यावरती नाराज असतील तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये काही नियमांचं पालन जे आहे तर ते करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते.
तर या पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू खरेदी आपल्याला करायच्या नाहीत हे आपण पाहूया. तर पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला झाडूची खरेदी करायची नाही. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होते, म्हणजे आपल्या घरातून धनसंपत्ती जी आहे तर ती बाहेर निघून जाते, लक्ष्मी घरातून निघून जाते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी जी आहे तर ती करायची नाही. त्याचबरोबर पुढली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या स्वतःसाठी घरामध्ये वापरण्यासाठी खरेदी करू नये, परंतु जर तुम्ही या वस्तू पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर जर तुम्ही दान देणार असेल तर त्यावर कुठलेही बंधन नाहीत. या वस्तू तुम्ही दान करू शकता, फक्त घरामध्ये तुम्ही खरेदी करून आणून वापरू शकत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे नवीन कपडे. पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते आणि यावेळी अन्न आणि वस्त्र दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. म्हणून आपण जे काही नवीन कपडे खरेदी करतो तर ते पितरांना समर्पित होत असतात, यामुळे आपल्याला ते पितरांना दान करावे लागतात. म्हणून या काळामध्ये कपड्यांची खरेदी जी आहे तर ती सुद्धा केली जात नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोहरीचे तेल. पितृपक्षामध्ये आपण मोहरीच्या तेलाचा दिवा हा आपल्या पितरांसाठी लावत असतो, तसेच पिंपळ वृक्षाखाली सुद्धा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ परिणाम आपल्यावरती पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो, जीवनात अडचणी येऊ शकतात आणि यामुळे पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते खरेदी करायचं नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य करू नका. पितृपक्षाच्या दिवशी खरेदी व्यतिरिक्त कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे घराचे तापमान वाढ, मुंडन, पवित्र धागा, सगाई किंवा घराची वास्तुशांती, वास्तुपूजा यासारखे जे शुभ कार्य आहे तर ते ह्या पितृपक्षामध्ये करू नये. यामुळे तुमच्या पूर्वजांना राग येऊ शकतो आणि तुमच्यावर वंशाचा नकारात्मक परिणाम जो आहे तर तो होऊ शकतो आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे घराचे छत. जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसांमध्ये चुकूनही घरावर छत टाकू नका, अन्यथा अशुभ परिणाम मिळतील. जसे की आपण घराला वरून पत्रे लावत असेल किंवा प्लास्टर करत असेल तर यासारखी कामंसुद्धा पितृपक्षामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानली जातात. या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला छताचे काम जे आहे तर ते बंद ठेवायचे आहे.
तसेच पुढची गोष्ट म्हणजे कोणतेही दागिने खरेदी करू नका. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये सोने, चांदी, लोखंड इत्यादी वस्तू खरेदी करू नये. यामुळे आपले पितर जे आहेत तर ते नाराज होतात आणि प्रखर पितृदोष आपल्याला भोगावा लागतो. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही नवीन मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदी करू नये. यामुळे तुमचे नुकसान हे होऊ शकते. कारण या दिवसांमध्ये आपण ज्या पण वस्तू खरेदी करतो तर त्या आपल्या पूर्वजांना समर्पित होत असतात आणि या वस्तूंचा आपल्याला सुख प्राप्त होत नाही. म्हणून चुकूनही आपण या पितृपक्षामध्ये या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करू नये. तसेच या पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याला चप्पल किंवा बूट घ्यायचा असेल तर तो सुद्धा घेऊ नका, कारण पितृपक्षामध्ये चप्पल किंवा बूट खरेदी करणे अशुभ मानले जाते आणि याचा अशुभ परिणाम जो आहे तर तो आपल्याला आयुष्यभर भोगावा लागतो. यामुळे पितृदोषही आपल्याला लागत असतो. तर ह्या ज्या काही वस्तू होत्या तर त्या आपल्याला खरेदी करायच्या नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.